तिखट जरा झालंय का खाऊन बघ चकली.
तू बघतीस?
तुम्ही आला लागवलाय म्हणताना मी येणार नाही.
येणार नाहीस? कोण रागवलंय? हा, हे नको ना मी पाणी लावायला.
मऊ झालंय ना?
झालंय. त्याला म्हणजे काटे येत नाहीत ना मग जास्त.
ते पण माहिती बघ.
त्यातलं खाऊन बघ जरासं.
मस्त झाली आहे चकली.
मेजरमेंटसाठी भांडं घेत असताना उभट आकाराचं घ्यायचं आहे, खालून वरपर्यंत एक समान आकार असलेलं. बाऊल घेतलं तर काय होतं, खाली आकार कमी असतो, वरती आकार मोठा असतो, त्याच्यामुळं तेलाचं मेजरमेंट चुकू शकतं. या एकाच भांड्यानी सगळं मेजरमेंट घ्यायचं आहे. 5 वाटी तांदूळ घेते आहे, ग्रॅममध्ये 750 ग्रॅम होतं. इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. चवीला खूप छान होतात चकली, टेस्टी होतात. थोडंसं चिकट असतं तांदूळ, पण भाजल्यामुळं त्याचं चिकटपणा कमी होतो. डाळ घेते आहे, फुटाणे डाळ किंवा रोस्टेड चना डाळ, डाळवं असं सुद्धा म्हणतात. 3 वाटी डाळ घेते आहे, ग्रॅममध्ये 300 ग्रॅम होतं. अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी धने घ्यायचे आहेत. लहान चमच्यानी 3 चमचे जिरे घेते आहे आणि लहान चमच्यानी सपाट चमचा मेथी दाणे घ्यायचे आहेत. फुल भरून नाही घ्यायचं आहे, चकली कडवट लागतात. आणि साधे पोहे घेतलेत 1 वाटी. तर हे मेजरमेंट टोटल 1 किलोचं आहे. 750 ग्रॅम तांदूळ, 300 ग्रॅम डाळ आणि 1 वाटी पोहे, अर्धी वाटी धने, अर्धी वाटी उडीद डाळ, 3 चमचे जिरे आणि 1 सपाट चमचा मेथी दाणे. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, 2 वेळा पाणी भरपूर घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतल्यानंतर पेपर 3 ते 4 पदर घातले, त्याच्यावर कॉटनचा कपडा घालतीये आणि त्यावर तांदूळ पसरायचे आहेत, म्हणजे पटकन वाळून येतात. साधारण 1 ते 1.5 तास मी हे पसरून ठेवतीये. कंप्लीट सावलीमध्ये वाळवायचे आहेत, उन्हामध्ये बिलकुल नाही वाळवायचं आहे. तर तांदूळ छान वाळून आलेत, पूर्णपणे कोरडे झालेले आहेत. आता हे एका जाड बुडाच्या कढाईमध्ये घालायचं आहे भाजण्यासाठी. कढाई जाड बुडाची असली तरच तांदूळ छान भाजतात. आणि याच ओल्या कापडावर उडदाची डाळ स्वच्छ करून घ्यायची आहे.
पहिली आणि महत्त्वाची टीप मी तुम्हाला सांगतेय, तांदूळ जास्त भाजायचं नाही आहे, हाताला कडक लागेपर्यंतच भाजायचं आहे. जास्त भाजलं गेलं तर चकली तुटतात.
तांदूळ अर्धवट भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये उडीद डाळ घालतीये, धने घालायचे आहेत, पोहे, जिरा आणि मेथी दाणे. अर्धवट तांदूळ भाजल्यानंतरच हे सगळं साहित्य मिक्स करायचं आहे. तांदूळ ओलसर असतात त्याच्यामुळे ते थोडंसं जास्त भाजावं लागतात, पण बाकीचं जिन्नस जास्त नाही भाजायचं आहे, कडवट लागू शकतं. कलर बिलकुल चेंज नाही होऊ द्यायचा आहे. तर हे भाजून झालेले आहेत, खमंग असं भाजलेलं आहे. थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये डाळ मिक्स करायची आहे आणि दळून घ्यायचं आहे. बाहेरच्या गिरणीवर दळून घेत असाल तर दुसरं कोणतंही पीठ मिक्स होऊ नये याची काळजी घ्यायला हवी. पीठ बारीकच पाडायचं आहे, मोठं पडलं तर चकली तुटण्याचं आणि कडकडीत होण्याचं ते एक मेन कारण असू शकतं, त्याच्यामुळं पीठ हे बारीकच दळायचं आहे. पीठ मोठं पडलं गेलं तर ते एकमेकाला कण चिकटत नाही आहेत, त्याच्यामुळे चकली पाडत असताना तुटली जाते. तर या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. पीठ चाळून घेणं ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे. मोठे कण असतील तर बाजूला काढायचे आहेत. ज्या वाटीनं आपण मेजरमेंट घेतलं होतं त्याच वाटीनं पाऊण वाटी तेल घालायचं आहे. हाफ क्वांटिटीमध्ये करत असाल तर पाऊण वाटीची पण हाफ क्वांटिटी करायचं आहे आणि चार भागामध्ये जर करत असाल तर पाऊण वाटीमध्ये जो चौथा भाग होतो तेलाचा तेवढं तेल घालायचं आहे. या ठिकाणी मी पूर्ण पिठाचं बनवते, त्याच्यामुळं पाऊण वाटी तेल घेतलं आहे. पाऊण वाटीला एखादा चमचा जास्त घालू शकता, तर मी या ठिकाणी पाऊण वाटीला थोडंसं जास्त घातलेलं आहे. तेल कडकडीत गरम करून घालायचं आहे आणि पिठाला छान असं चोळून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण परफेक्ट असेल तरच चकली छान होते. तेल जर कमी झालं तर चकली मऊ पडते आणि तेल जर जास्त झालं तर चकली एकदम फिसकते तेलात. त्याच्यामुळे तेलाचं मेजरमेंट हे परफेक्टच घ्यायचं आहे. हाताने छान असं चोळून घ्यायचं आहे. प्रेस केल्यानंतर हातामध्ये ती मुटकी व्हायला पाहिजे, अशा पद्धतीनं पिठाची कन्सिस्टन्सी असायला हवी. चवीनुसार मीठ घालतीये. तिखट आणि मीठ हे चवीनुसार घालायचं आहे. जास्त तिखट आवडत असेल तर जास्त घालू शकता. या ठिकाणी मी 3 ते 4 चमचे घातलेलं आहे. तीळसुद्धा 3 ते 4 चमचे घालायचे आहेत. अजवाईनसुद्धा 3 चमचे घालू शकता. तर हे मी छोट्या चमच्याने 3 चमचे घेतले. हाताने थोडंसं क्रश करायचं आहे, फ्लेवर छान रिलीज होतं.
हे सगळं छान मिक्स करून नॉर्मल पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. थंड पाणी आहे, गरम पाणी घालायची बिलकुल आवश्यकता नाही आहे. मळून घेत असताना सुद्धा पीठ जास्त पातळ झालं तर चकलीला काटे बिलकुल येत नाही आहेत, त्याच्यामुळं पीठ घट्ट करायचं आहे. हे अशा पद्धतीनं पुन्हा एकदा थोडं थोडं पीठ घेऊन पुन्हा मळून घ्यायचं आहे. छान मळल्यामुळं सुद्धा चकली छान होते. आपल्याकडं जो साचा असेल चकलीचा त्याच्यामध्ये घालून चकली बनवायची आहे. चकली तळत असताना काय काळजी घ्यायची आहे, तर ज्यावेळी आपण तेलामध्ये चकली सोडतो त्यावेळी तेल हे चांगलं गरम झालेलंच असायला हवं. थोड्या वेळाने ज्यावेळी चकलीमध्ये थोडंसं निबरपणा येतो त्यावेळी गॅसचं फ्लेम टोटल लो करायचं आहे आणि चकली परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर मात्र मंद आचेवरच चकली तळून घ्यायची आहे. पुन्हा तेलातून काढत असताना गॅसचं फ्लेम हायवर न्यायचं आहे आणि हायवर असतानाच चकली तेलातून काढायची आहे. या tips खूप महत्त्वाच्या आहेत. खूप छान अशी चकली तळून तयार झालेली आहे. या tips फॉलो कराल तर चकली बिघडणार नाही आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.